दहावी विद्यार्थ्यांना एस के फाउंडेशनतर्फे शैक्षणिक साहित्य भेट. एस के फाउंडेशन व लायन्स क्लब सोलापूर सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने रोशन प्रशाला, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे ॲडव्होकेट आकाश आयंची यांच्या वाढदिवसानिमित्त इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, लेखन pad, pen, diary, milk chocolate भेट दिले. या कार्यक्रमास एस के फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली सचिव यशवंत इंदापुरे, ॲडव्होकेट आकाश आयंची, लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष लायन चक्रधर अन्नलदास, सचिव लायन केदार स्वन्ने, चंद्रकांत यादव, रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक बी जे इंगळगी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम उपस्थित सर्व मान्यवरांचे बुके देऊन प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात आले. यावेळी एस के फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी मार्गदर्शनपर भाषणात सध्याच्या स्पर्धेच्या युगात जीव ओतून अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही, चांगले गुण मिळवले तरच चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल असे सांगितले. सचिव यशवंत इंदापुरे यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनत घेतल्यास यश नक्की मिळते. स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात पुढील शिक्षण घेतले असता करिअर चांगले बनू शकते, हे उदाहरणासह पटवून दिले. लायन चंद्रकांत यादव व लायन चक्रधर अन्नलदास यांनी विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेचे महत्त्व पटवून दिले, तर ॲडव्होकेट आकाश आयंची यांनी दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलातील मराठी व उर्दू विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार आभार इंगळगी यांनी मानले.